अण्णा, काय सांगाल, आज मावळ तालुक्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या अनुषंगाने आपण मावळ तालुक्यामध्ये आलेलो आहेत, काय ठिक- या ठिकाणचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय भाजपच्या अनुषंगाने?
नाही, मावळ तालुक्याला एक जुनी वैचारिक अशी परंपरा आहे, एक इतिहास आहे, जो विचार परिवार आहे, जनसंघापासून भारतीय जनता पार्टीचा एक विचार या मावळ तालुक्यातल्या प्रत्येक गावागावामध्ये रुजलेला आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की पुन्हा एकदा या मावळच्या जनतेने हे ठरवलंय. तुम्ही पाहिलं असेल ज्या पद्धतीनं आज या कुसगाव काले जो गट आहे आणि दोन्ही गण आहेत याच्या प्रचाराचा शुभारंभाच्या वेळेला जे काही मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते, प्रतिसाद मिळतोय, हे निश्चितपणे पुन्हा भारतीय जनता पार्टीचा या पंचायत समितीचा सभापती होईल. पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिकेच्या विजयानंतर जिल्हा परिषदेची सत्ता भारतीय जनता पार्टीला पुणे जिल्ह्यातले सगळे नागरिक सोपवतील आणि त्यामध्ये इथल्या पाचही जिल्हा परिषद गटातनं आम्हाला चांगली मदत होईल, आमचे सगळे सदस्य निवडून येतील हा विश्वास वाटतो. का तर या ठिकाणी माननीय मोदीजींच्या नेतृत्वात, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये जी काही विकास झाला आहे, जी काही प्रगती झाली आहे, लोक पाहतायत, लोकांच्या समोर आहे. कारण या तालुक्यामध्ये पर्यटनाला इतका मोठा वाव आहे, या तालुक्याच्या विकासासाठी, सर्वसामान्य माणसाच्या भल्यासाठी केंद्राच्या राज्याच्या अनेक योजना चालू आहेत आणि हे सगळं भविष्यात जर विचार करता मावळमधली जनता हे जाणते की या मावळचा विकास, मावळचं भविष्य हे माननीय मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या साथीनं भारतीय जनता पार्टीच्या हातातच सुरक्षित आहे. आणि म्हणून मला विश्वास वाटतो की मावळची जनता भारतीय जनता पार्टीला पूर्ण समर्थन देईल.
आमदार सुनील शेळके हे आपले परम मित्र आहेत, पण राजकारणाच्या कुस्तीत आपल्या परम मित्राला तुम्ही कशा पद्धतीने उत्तर देणार आहात?
चितपट करण्यासाठी.
नाही, मला असं वाटतं की शेवटी ज्याचा पक्ष आहे तो त्याच्या त्याच्या पद्धतीनं शेवटी हे युद्ध आहे, निवडणूक म्हणजे त्याच्या त्याच्या विचाराची लढाई ज्याने त्याने लढली पाहिजे. मैत्री आहे ती मैत्री याच्या पलीकडे आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे. निवडणुकीच्या काळात मला असं वाटतं की आपापल्या पद्धतीनं जो तो युद्ध लढत असतो, त्यामुळे त्यांना शुभेच्छा आहेत. आम्ही आमचं काम करतो, ते त्यांचं काम करतायत.
खरं तर ही स्थानिक कार्यकर्त्यांची निवडणूक असते, मात्र या निवडणुकीमध्ये केंद्रीय मंत्र्याला यावं लागलं.
बघा, मी तुम्हाला सांगतो, कुठलाही अर्थ काढू नका. मी एक बूथ लेवलचा कार्यकर्ता म्हणून काम केलेला कार्यकर्ता आहे.
मी बूथ लेवलला काम केलं आहे, मी वॉर्डचा अध्यक्ष होतो, मी विधानसभेचा अध्यक्ष होतो, मी पक्षाचा सरचिटणीस म्हणून काम केलं, त्यामुळे माझ्यामधला कार्यकर्ता हा महत्त्वाचा वाटतो मला. त्यामुळे निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही सगळेच प्रवास करतो, त्यात गैर काय नाही ना. निवडणुकीच्या काळात माझं मंत्री हा विषय नाही आहे मला. मला असं वाटतं की मी माझा भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता आहे, जिथं जिथं माझं कमळ आहे तिथं तिथं मी प्रचाराला कुठेही जाऊ शकतो.
अण्णा, मावळ तालुक्यात आजपर्यंत जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला नाही. आपण व्यासपीठावरती अध्यक्षपदासाठी मत मागितलं. उद्या भाऊसाहेब गुंड निवडून आले तर मावळमध्ये जिल्हा परिषदेचा अध्यक्ष त्यांच्या रूपाने भाजपकडे मिळेल का? आपल्याकडनं शब्द आहे का?
तो निर्णय शेवटी पक्ष नेतृत्व घेईल. आमच्या भाऊंनी मागितलं तर त्यांचाही विचार होईल.